एकीकडे आरोप होत आहेत राष्ट्रवादीवर, तर दुसरीकडे महापालिका निवडणुकीपूर्वी अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं शरद पवारांच्या पक्षाला मोठा झटका दिलाय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांनी अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीत प्रवेश केला. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश रहिमतपूर इथं पार पडलेला आहे. यावेळी बोलताना त्यांनी पुणे जमीन व्यवहार प्रकरणाबाबत आपल्याला काहीही माहिती नसल्याचं पुन्हा एकदा सांगितलंय.
मला वेगवेगळ्या ठिकाणी टार्गेट केलं जातं. आताही जी घटना घडायला नको होती ती घडली. मला काही त्याच्याबद्दल माहिती नव्हतं. मी म्हणलं माहिती घेऊन सांगतो. आता काही जण म्हणले एवढी मोठी माहिती दादाला नाही, काही माहिती कशी नाही? अरे बाबा, दादाही सकाळी 6ला कामाला लागतोय, ते रात्री 10-11ला घरी जातोय, त्याच्यामुळे मला नाही माहिती. नंतर मी माहिती घेतली, त्याच्यात काहीच व्यवहार झाला नाही. एक रुपया कुणाला दिलाही नाही, एक रुपया घेतलाही नाही. आता त्याची कमिटी झालेली आहे, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय, तिघांच्यावर FIR दाखल झाला. 70,000 कोटीचा आरोप झाला. अरे म्हणलं त्या 70,000 कोटीतले 100च कोटी मला दे, बाकी सगळे तू घेऊन जा. माझं 10 पिढ्या बसून खातील 100 कोटी. पण काय ते मला कुणी दाखवना कुठं पैसे तर काय पैसे. धाडी टाकल्या, सगळं काही केलं. माझ्या नातेवाईकांच्यावर 22 ठिकाणी धाडी टाकल्या. एवढा मला त्याच्यामध्ये त्रास झाला, पण मी सहन केला.
दरम्यान याच कार्यक्रमात अजित पवारांना एक चिठ्ठी आली आणि त्यातला मजकूर त्यांनी भर सभेत वाचून दाखवताच एकच हशा पिकला.
फार अवघड झालं. मला ती आता चिठ्ठी आली, टीव्हीवर कार्यक्रम लाईव्ह सुरू आहे, फेट्याचा तुरा खोचा. आता मला काय डोळे असे आहेत, माझा फेटाचा कोलबो तुझा काय खऱ्याची दुनियाच राहिली नाही. बरं मी बोललो की बघा अजित पवार कसा बोलतो, काय खरं ते बोलतो, काय चुकीचं बोललो, मला तर काही कळत नाही. फार तर इथून पुढे असं कर बाळासाहेब, कुठं सभा असले की एक आरसा असा लावत चला, म्हणजे मी मतदार आरसा बघत आहे.